Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आज 3 जुलै 2025 रोजी नोंदणी व मुद्रांक विभागाच्या ज्या शिफ्ट झाल्या त्या सर्व शिफ्टचे क्वेश्चन्स आपल्याजवळ आलेले आहेत आणि ते सर्व क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये डिटेल ॲनालिसिस करणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, 1857 the War of Independence या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 1857 चा स्वातंत्र्य संग्राम या पुस्तकाचे लेखक आहेत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 विनायक दामोदर सावरकर. ओके, यांनी 1857 the First War of India Independence हे पुस्तक लिहिलं आणि ब्रिटिशांनी या युद्धाला सिपाही म्युटिनी म्हटले होते, परंतु सावरकरांनी हे पहिले स्वातंत्र्य युद्ध म्हणून मांडलं होतं. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. त्यानंतर तुम्हाला विचारलं होतं करंट रिलेटेड प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर ते आहेत CP Radhakrishnan. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 CP Radhakrishnan. बरोबर. महाराष्ट्राचे राज्यपाल हे काय असतात? तर हे भारताच्या महाराष्ट्र राज्याचे औपचारिक प्रमुख आहेत आणि भारतीय राज्यघटनेने राज्याचे कार्यकारी अधिकार राज्यपालांनी दिले, तथापि वास्तविक कार्यकारी अधिकारी मंत्रिपरिषदेकडे असतात. कार्यकारी अधिकार हे लक्षात घ्या. आणि CP Radhakrishnan हे 31 जुलै 2024 पासून महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल आहेत. ओके, हे सध्याचे राज्यपाल म्हणजे गव्हर्नर ऑफ महाराष्ट्र आहेत. ओके, त्याआधी या पदावर रमेश बैस होते. ओके, हे लक्षात घ्या. आणि CP Radhakrishnan हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते असून याआधी ते झारखंडचे राज्यपाल देखील होते, हे देखील लक्षात ठेवायचे. भगतसिंग कोश्यारी हे 2019 ते 2023 मध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल होते. रमेश बैस 2023 ते 2024. ओके, आनंदीबेन पटेल या सध्या उत्तर प्रदेश राज्याच्या राज्यपाल आहेत आणि हे असंच नाव घेतलेलं आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न पहा, भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 ज्ञानेश कुमार. ओके, हे कधीपासून आहे? तर 18 फेब्रुवारी 2025 पासून ज्ञानेश कुमार भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. ओके, त्यानंतरचा प्रश्न, RBIचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? पहा, करंटचे आहेत पण खूप इझी क्वेश्चन्स आहेत करंटचे. RBIचे सध्याचे गव्हर्नर संजय मल्होत्रा आहेत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 संजय मल्होत्रा. बरोबर. यांच्या आधी शक्तिकांत दास होते, त्यांच्यानंतर आता संजय मल्होत्रा आहेत. ओके, त्यानंतरचा प्रश्न पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. ओके, शिवनेरी किल्ला आहे जुन्नरमध्ये. ओके, आणि येथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि कधी झाला? 19 फेब्रुवारी. ओके, 19 फेब्रुवारी 1630 मध्ये झाला. ओके, त्यानंतरचा प्रश्न तुम्हाला विचारला होता चंपारण सत्याग्रह. हा आपला 1000 वन लाईनर जीकेचा प्रश्न संचय, त्यामधून आलेला जसा तसा प्रश्न आहे. ओके, चंपारण सत्याग्रह कधी झाला? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 1917. आणि जे आपण जीकेचे व्हिडिओ घेतलेले आहेत, ओके, संभाव्य प्रश्नांचे, त्यामध्ये देखील हा प्रश्न आपण बऱ्याच वेळा घेतलेला आहे. हा तोंडपाठच झालेला आहे. गांधीजींची जेवढीही सत्याग्रह आहेत त्या मी तुम्हाला वधवून घेतलेले, त्यामुळे हा प्रश्न आपला जे व्हिडिओ रेग्युलर पाहतात त्यांना तर आलेलाच आहे. ओके, त्यानंतर कोकण किनारपट्टीतील शहर कोणतं? कोकण किनारपट्टीतील शहर आहे रत्नागिरी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 रत्नागिरी. सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीतील महत्त्वाचे जिल्हे. त्यानंतरचा प्रश्न पहा, ASI चे पूर्ण रूप काय? ASI archaeological survey of India. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय पुरातत्व सर्वेक्षण. ही संस्था भारतातील ऐतिहासिक स्थळांचं जतन व संशोधन करते. ओके, त्यानंतरचा प्रश्न तुम्हाला विचारला होता स्टॅच्यू ऑफ युनिटी कोठे आहे? स्टॅच्यू ऑफ युनिटी गुजरातमध्ये आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 Gujarat. Okay, statue of unity ही कोणाची पुतळा आहे? तर सरदार वल्लभभाई पटेल. ओके, यांचा हा पुतळा आहे, हे लक्षात घ्या. नंतर तुम्हाला विचारतील त्याची उंची किती आहे, तर 182 मीटर उंच पुतळा आहे. आणि ते देखील तुम्हाला विचारतील कोणत्या नदीवर आहे, तर तो आहे नर्मदा नदीवर. आणि कोणत्या जिल्ह्यात देखील विचारतील तर तो जिल्हा आहे केवडिया जिल्हा, गुजरात. ओके, हे महत्वाचे पॉईंट इथून लक्षात ठेवणे गरजेचं आहे. त्यानंतरचा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, भगवान महावीर यांचे जन्मस्थान कोणत्या राज्यात आहे? तर हा देखील आपला 1000 GK one line प्रश्नांच्या महाप्रश्न संचमधील प्रश्न आहे. जर तो प्रश्न संच तुमच्याकडे असेल तर रिवाइज करा, नसेल तर लगेच मागवून घ्या, परीक्षेसाठी फायद्याचा आहे. ओके, आता भगवान महावीर यांचं जन्मस्थान बिहारमध्ये, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बिहार. ओके, आता बिहारमध्ये कुठे? तर बिहारमध्ये वैशाली जो जिल्हा आहे त्या वैशाली जिल्ह्यामध्ये कुंडग्राम. ओके, कुंडग्राम येथे यांचा जन्म झालेला आहे. ओके, महत्वाचे पॉइंट आहेत. त्यानंतरचा प्रश्न तुम्हाला विचारला होता, जागतिक उपासमार दिन वर्ल्ड हंगर डे कधी साजरा केला जातो? तर हा दिवस 28 मेला साजरा केला जातो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 28 मे. वर्ल्ड हंगर डे दरवर्षी 28 मे रोजी साजरा केला जातो आणि उपासमार व कुपोषणाबाबत जनजागृतीसाठी हा साजरा केला जातो, हे लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न तुमच्यासाठी होता, हुमायूनचा पराभव कोणी केला? हुमायूनचा पराभव केला तो शेरशाह सूरी याने. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 शेरशाह सूरी. ओके, हुमायूनचा पराभव शेरशाह सूरीने कधी केला होता? 1540 मध्ये. जो कन्नौजची लढाई आहे, कन्नौज कन्नौजची लढाई, या कन्नौजच्या लढाईमध्ये शेरशहा सुरीचा हुमायूनचा पराभव शेरशहा सुरीने केला आणि त्यानंतर शेरशहाने दिल्लीचा तख्त घेतला. तर हे काही महत्त्वाचे प्रश्न होते. त्यानंतर इंडियन पीस किपिंग फोर्स बद्दल देखील प्रश्न होता. ते श्रीलंकेत कोणत्या ठिकाणी तैनात केली होती? जाफना येथे भारत सरकारने तैनात केली होती. तमिळ विद्रोहाविरुद्ध पाठवलेली सेना होती आणि विशेषतः जो जाफनाचा भाग आहे तिथे तैनात करण्यात आली होती. तसेच विचारलं होतं भारतीय संविधानाचे एकूण किती भाग विचारले होते, तर भारतीय संविधानाचे एकूण 25 भाग आहेत. हा देखील प्रश्न विचारला होता, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, 25 भाग आहेत. ओके, तर मित्रांनो हे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे आजच्या शिफ्टमध्ये विचारले होते. ओके, तसेच आपण सकाळच्या जे मॉर्निंगची फर्स्ट शिफ्ट आहे त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तरीही या व्हिडिओमध्ये आपण ते पाहूया. चला ते प्रश्न पाहूया. पहा, पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी कोण असतो? पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी असतो गट विकास अधिकारी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गट विकास अधिकारी. ओके, यालाच काय म्हणतात? बीडीओ. बीडीओचा फुल फॉर्म काय आहे? Block development. Okay, block development officer. Okay, हा पंचायत समितीचा कार्यकारी प्रमुख असतो. तो तालुका स्तरावर विविध ग्राम विकास योजना अंमलात आणतो आणि पंचायत समितीचे सर्व प्रशासनिक कामकाज पाहतो. ओके, आता ऑप्शनमध्ये आहे पहा सरपंच. सरपंच हा ग्रामपंचायतीचा प्रमुख असतो, तो गावाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं नेतृत्व करतो. ओके, त्यानंतर तहसीलदार. तहसीलदार हा महसूल विभागाचा अधिकारी असतो, तो महसूल व जमीन संबंधित कामकाज पाहतो. ओके, जिल्हाधिकारी. जिल्हाधिकारी हा जिल्ह्याचा मुख्य प्रशासकीय अधिकारी असतो, डिस्ट्रिक्ट कलेक्टर. पंचायत समितीच्या वरच्या स्तरावर तो काम करतो. ओके, आणि ग्रामसेवक. ग्रामसेवक हा आता तुमच्या पुढच्या याच्यासाठी हा प्रश्न येऊ शकतो की सचिव, ग्राम पंचायतीचा सचिव कोण असतो, तर तो असतो ग्रामसेवक. ओके, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीच्या योजनांची अंमलबजावणी करणारा कर्मचारी असतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म हा आपल्या 1000 वन लाईनर प्रश्नांचा जो जीकेचा महाप्रश्न संच आहे त्यामधील हा प्रश्न आहे. तर बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म रत्नागिरीमध्ये झाला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 रत्नागिरी, राईट. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. पहा, पेशवाईवर सतत प्रश्न येत आहेत फर्स्ट शिफ्टमध्ये आणि कालची जी 2 जुलैची सेकंड शिफ्ट होती त्यामध्ये देखील पेशवाईवर प्रश्न आहे आणि आज देखील पेशवाईवर प्रश्न आहे. तर पेशवाईचं मूळ स्थान पुण्यामध्ये, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 पुणे, राईट. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. पहा, हा देखील आपला GK 1000 महाप्रश्न वन लाईनर महाप्रश्न संचमधील प्रश्न आहे. ओके, तर प्रश्नसंचामधील बरेचसे प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये दिसत आहेत. तर मानवी शरीरात गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात? तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे 23 जोड्या. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 23. आणि किती गुणसूत्रे जर म्हणलं तर ते असतील 46. ओके, 46 गुणसूत्रे आहेत. ओके, बरोबर. आणि त्यांच्या जोड्या किती आहेत गुणसूत्रांच्या, तर त्या आहेत 23. हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, DNAचा फुल फॉर्म काय आहे? DNAचा फुल फॉर्म आहे डीऑक्झी रायबोन्यूक्लिक ॲसिड आहे का? पर्याय योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डीऑक्झी रायबोन्यूक्लिक ॲसिड म्हणजेच काय? DNA, बरोबर. त्यानंतर RNA DNA, काल RNA विचारावा होता, आज DNA वर आहे, म्हणजे RNA DNA करणं देखील तुमच्या गरजेचं आहे. हा देखील प्रश्न आपला GK 1000 one liner प्रश्नांचा महाप्रश्न संच आहे, त्यामधील प्रश्न आहे. त्यामुळे आपला महाप्रश्न संच रिव्हिजन खूप महत्त्वाचे. त्यामधील बरेचसे प्रश्न तुम्हाला पहिल्या 1 जुलैच्या पहिल्या शिफ्टपासून दिसत आहेत, बरोबर. प्रत्येक शिफ्टला आपल्या 1000 GK महाप्रश्न संचामधील प्रश्न आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त त्याची रिव्हिजन करा. आता पहा, भारताचे पहिले वित्तमंत्री कोण आहेत? तर ते आहेत RK Shanmukham Chetty, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, RK Shanmukham Chetty, बरोबर. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, पोर्तुगालची राजधानी कोणती आहे? पोर्तुगालची राजधानी आहे लिस्बन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लिस्बन. ओके, त्यानंतरचा प्रश्न, EDचे मुख्य कार्यालय कुठे आहे? आता तुम्हाला एक सिंपल थिंग सांगतो, जे पण गोष्टी चर्चेत असतात मित्रांनो तेच तुमच्या पेपरमध्ये येतात. आता ED ही किती चर्चेत आहे हे तुम्हा सर्वांना माहिती आहे, त्यामुळे ED संबंधी प्रश्न येणं हमखास येणारच होता आणि तो आलेला आहे. तर EDचं मुख्यालय दिल्ली येथे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दिल्ली. आता EDचा फुल फॉर्म काय आहे, कोणी सांगू शकाल EDचा फुल फॉर्म? तर तो आहे एन्फोर्समेंट डायरेक्टरेट. ओके, हा EDचा फुल फॉर्म आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पहा, सिलिकॉनच्या बाह्यतम कक्षेत एकूण इलेक्ट्रॉनची संख्या किती असते? तर ती 4 असते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 4. समोरचा प्रश्न पाहूया. खेलो इंडिया युथ गेम्स 2025 मध्ये पहिल्या क्रमांकावर कोणते राज्य राहिले? तर ते राज्य आहे आपलं महाराष्ट्र. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, महाराष्ट्र. महाराष्ट्राने किती पदके जिंकली होती? 158 पदके जिंकली होती. ओके, त्यानंतरचा प्रश्न, लक्षद्वीप कोणत्या राज्याच्या जवळ आहे? लक्षद्वीप हे केरळच्या जवळ आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, केरळ. आणि केरळचं जे उच्च न्यायालय आहे ते त्याचंच खंडपीठ आहे लक्षद्वीपमध्ये. ओके, म्हणजे लक्षद्वीपचं केरळ उच्च न्यायालयाच्या अंडरमध्ये येतं त्याचं न्यायालय, हे लक्षात घ्या. ओके, तर हे महत्त्वाचे प्रश्न होते. आता आपण मराठी, इंग्लिश आणि मॅथ्सचे थोडक्यात प्रश्न पाहूया. तर पहा, त्यामध्ये इंग्लिशमध्ये काय होते, इंग्लिशमध्ये पेसेस तर येतच आहेत, बरोबर, पेसेज आले होते. आणि आज पॅराजंबल नव्हतं मित्रांनो, हे लक्षात घ्या. आजच्या पेपरमध्ये पॅराजंबल नव्हतं, सिनॉनिम्स होतं, अँटोनिम्स देखील होतं, त्याचबरोबर वन वर्ड सबस्टिट्यूट होतं पेसेजवर.
4 ते 5 प्रश्न आले होते. ओके, त्यानंतर मराठीमध्ये काय होतं, मराठीमध्ये उतारा तर फिक्स आहे, उतारा आलाच होता. त्यानंतर समानार्थी शब्द म्हणजे आपण जी इंग्लिश आणि मराठी जे शब्दसंग्रह, इंग्लिशची जी आपण व्होकॅब्युलरी दिलेली त्यामधील प्रश्न आहेत, म्हणजे synonyms, antonyms, one word substitute जे आहेत ते आपल्या जसेच्या तसे म्हणजे आपल्या PDFमधून येतात इंग्लिशच्या, आणि मराठीचे शब्दसंग्रहावर आपण जे वन लाईनर दिले त्यातूनच समानार्थी कव्हर होत आहेत, तसेच विरुद्धार्थी देखील कव्हर होत आहेत, म्हणी देखील त्यामध्ये आलेले आहेत. ओके, आणि मॅथ्समध्ये काय आहे, मॅथ्समध्ये तर सिम्प्लिफिकेशन येतच आहे, रेग्युलरली आहे सिम्प्लिफिकेशन. ओके, त्यानंतर पर्सेंटेज आहे. ओके, पर्सेंटेज देखील विचारलेलं होतं, आणि जे बोटची गणित आहेत बोट ते देखील आहे. ओके, तर अशा पद्धतीचे इंग्लिश मराठी मॅथ्सचे क्वेश्चन्स होते, हे लक्षात घ्या. आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, GKच्या महाप्रश्न संचामधील बरेचसे प्रश्न येत आहेत, त्यामुळे जर तुम्हाला GKचा महाप्रश्न संच तुम्ही अजून घेतला नसेल तर आत्ताच घ्या, एका दिवसात पूर्णपणे त्याची रिव्हिजन होती. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि फक्त आणि फक्त 49 रुपयांमध्ये हा महाप्रश्न संच तुम्हाला मिळणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे आणि परीक्षेमध्ये स्कोर तुमचा होण्यास मदत होणार आहे. ओके, तर इथेच थांबूया मित्रांनो, पुन्हा पाहूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. ओके, आजचं आपण सेकंड फुल जो पूर्ण शिफ्ट आपण घेतो त्या व्हिडिओमध्ये आज पाहूया. Okay, thank you.